महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ हा राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांचं एक कुटुंब आहे. अधिकाऱ्यांच्या रास्त मागण्यांसाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून त्या मान्य करून घेण्यात महासंघाची मोठी भूमिका आहे. महासंघानं अधिकाऱ्यांसाठी मुंबईत कल्याण केंद्र बांधण्याचं काम हाती घेतलं आहे. संघटना आणखीन मजबूत करण्यासाठी आणि कल्याण केंद्रासाठी ठाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी योगदान द्यावं असं आवाहन महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक, अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार गदी कुलथे यांनी इथे केलं आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्ह्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक बुधवारी 3 वाजता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीला महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक, अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार गदी कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर यांच्यासह आरोग्य विभाग तसंच अन्य विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित होते. महासंघाचे मुख्य सल्लागार आणि मार्गदर्शक कुलथे यांनी महासंघाचे ठाणे जिल्ह्यात राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे समन्वय समितीच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचं कौतुक करून संघटना आणखीन मजबूत होण्यासाठी सर्वच विभागाच्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन योगदान देण्यास सांगितलं. महिला अधिकाऱ्यांसाठी बालसंगोपन रजा, सातवा वेतन आयोग, अधिकाऱ्यांच्या पाल्यांसाठी अनुकंपा तत्वावरील नोकरी यासह विविध मागण्या राज्य शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी महासंघ महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं सांगितलं. महासंघानं कल्याण केंद्र बांधण्याचं स्वप्न पाहिलं असून त्याचं काम बांद्रा येथील जागेमध्ये सुरू झालं आहे. या कल्याण केंद्रासाठी निधी जमा करण्यात येत असून सर्व अधिकाऱ्यांनी स्वेच्छेनं यात योगदान द्यावं असंही त्यांनी सांगितलं. महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं आजपर्यंत केलेल्या लढ्यांची माहिती दिली. महासंघाच्या पाठपुराव्यामुळे केंद्र शासनाप्रमाणेच वेतन आयोग, महागाई भत्ता, बालसंगोपन रजा, खंड 2 नुसार वेतन आयोगातील त्रुटी दूर करणं, अधिकाऱ्यांना होणाऱ्या मारहाणीविरुद्ध कायदा तयार करणं, नवीन निवृत्ती वेतन घेणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी जुनी निवृत्ती योजना लागू करणं अशा अनेक मागण्या यशस्वीपणे मान्य झाल्या आहेत. महासंघामुळे शासकीय अधिकाऱ्यांना लाभ होत आहेत, त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन महासंघाची शक्ती आणखीन वाढवण्यासाठी हातभार लावावा. यासाठी जिल्हास्तरावरील समन्वय समिती मजबूत होणं आवश्यक असल्याचं सांगितलं.